तिकीट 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 तिकीट.
काय अर्ध घाला.
तुझो बापूस झालो.
जरा काय ओट्या घातली, ओट्या घातली घातली.
फरशी घातली आणि गिजा जुलमात घात.
ते मासे धरतात तसे.
काय
कधी बघू ना ना मासे.
ते काय मासे त्याच्यात जाणार.
दामडला.
तर नमस्कार मंडळी, आम्ही संपूर्ण फॅमिली आता फिराक चाललो आणि आमकाच माहित नाही आम्ही खंय चाललो ते, पण खूप सारी मज्जा येतली एवढा म्हाका माहिती. जावचा आमका संध्याकाळी कामाक प्रत्येका कोणा कोणा घराक जावचा, सगळे भयणी इल्ले.
तो बघितलो घेऊन.
चल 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 चल.
तो बघ. कधी रे आणली गाडी?
तर खूप मोठी गाडी आणलेली आहे मंडळी, जबरदस्त मोठी मोठी गाडी आणलेली आहे भाऊजींनी. टेन्शन नाही, एवढी काय मोठ्या गाडीची काय गरज नाही होती. वराक उच्च गाडी आहे.
वा खूप.
हा.
चला चला, मुंबई मुंबई मुंबई, चला.
चल चल.
पुन्हा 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 पुन्हा. चल. चिमू चिमू चिमू.
चला डॅडी डॅडी.
ही गाडी भारी पॉवरफुल.
प्लीज. पॉवरफुल दिसता.
डिझाईन.
काय सांगतोय?
बाबा बसा. जरा उई.
का? माका
गणपती बाप्पा.
हो या अक्कलकोटा जातो हा.
ते काय कोटी गाडी मोठी.
तिकीट तिकीट.
तिकीट तिकीट तिकीट. Ganpatipule Ganpatipule.
Vengurla Vengurla Vengurla.
Vengurla, Bombay to Goa.
Ticket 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 ticket.
हो सुटे द्या, सुटे द्या. मगाशी तुमच्या राहिले 5 रुपये सुटे.
नितीन
काय फोन केस मारून द्या, एक सुटे द्या पटकन.
पैसे पैसे.
ओढा ओढा.
त्या बाईकडून सुटे घे, माझ्याकडे नाही.
ए खाली बस.
ए,
कुठे कुठे जाणार?
दोन्ही जण. एक दीड आणि एक हाफ.
हो मावशा खाली बसा.
ए मावश्या, एक दीड आणि एक हाफ. ए एक दीड आणि हाफ काढ.
गेले का?
हो मस्त टी-शर्ट बघितला.
मी गेले बाहेर.
चालू कर.
एकाकडे तर काय आहे म्हणा.
हो मॅडम, कुठे जाणार?
अरे असं नाही.
हो मॅडम, लाजू नका. हो मॅडम, पैशाचा प्रश्न आहे, पैसे द्यायलाच पाहिजे.
दाखवा त्याच्या.
तुम्ही किती पण मोठी हिरोईन असलात तरी पैसे द्यायलाच लागणार तुम्हाला. कुठे जाणार? कुठे जाणार सांगा. Vengurla 35 रुपये का?
इथे दूर इलो.
35 रुपये तिकीट आहे Vengurla. 30 रुपये, 30. पैसे हे घ्या.
गुगल पे.
मालक बिलक तरी वाजूच राहा आणि आमची गाडी.
Ticket ticket.
जाऊया फिराया बेगीन येऊ.
चला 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 चला, पुढे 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 सारखा पुढे. चलो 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 चलो.
अरे खाली तुझ्या गाडी लागली तर
मावशी रवली देवाचा.
एका गाडी.
अरे हा मग
मोठी फॅमिली आलेली हा.
हो झोपल्या.
बाय जा कुठे जाऊन.
अरे जाऊन
काला हे काय आरडतो, हे काय आरडतो गाला जरा काय काय विषय काय?
तुझो बापूस झालो. मासे बघतो
परत पटकन तर मर्यादा या तू
हा
तिथे डेगेन राह तिया ना बघ काही बघता बघ.
तरी.
उडी मारते बाबा उडी.
असा चाल मग.
हा हा कसे बघ
हा?
हो मासे हलतात.
कसे
भरती भरती आता आता सुकती आता.
मासे हलत,
गडर
मासे हलत.
सुकती आता ते का पाणी आतला आता सुकती.
मासे खंय म्हणतो.
एकदम पाणी नाही, जरा पाणी नाही.
हो कसं बघ पाणी कितक्या
परत
हा
पाणी बघ.
गोय गोय. हे काय प्रत्येका एक एक माईक लाव हे कळला, त्या आवाज बरो येतो.
हैसर लागला ना पाणी या बघ.
काय
आता वाढता पाणी.
काला काला
सुकती झाली सुकती. पाणी आता वाढता सुकती झाली.
वाडा नाही ना काय विषय.
अरे भरती सकाळी झाली आता सुकती. आता 5:30 4:30 झाली जायचे. चल हे बरं वाटतं.
हे बघ हे बघ.
हे बघ कशी बसली. चल हे. अरे राम ते पुढे चल, पुढे चल, चल पुढे चल पुढे चल.
अच्छा ह्या काय फोटो काढताय, काढा मग.
मामा
ते काय त्या वांगडा ते बघ येता काय तो बघ घरे येता घरी हाडू व्हायची ना तेव्हा हे
तर मंडळी अशा प्रकारे Vengurla बीच वर आम्ही पोहोचलो आणि अतिशय जबरदस्त पॉवरफुल व्ह्यू असा आणि सगळी फॅमिली आपली खूप खुश आहे, भारीच वाटता.
बाबा आता पाणी ओढणे लागला हा बघ. आम्ही जेईसर ना त्याला या.
खंय तरी जावचा होता तर Vengurla का आम्ही येलो डायरेक्ट.
मोबाईल धरून नको तू सोडा.
काला
हा ते मासे खंय अरे ते मासे धरतात तसे कधी बघू ना ना मासे ते बघ लांबडला.
हा काला ते काय मासे त्याच्यात जाळ्यात गमले
हम्म हम्म ते बघ वरत बघ गो वरच्या राहून माका बघ दिसत
अगे नाही की बाय पडणे.
मासे काय ना गावाक नाही काय मासे येऊन नाही.
यो काही नाही योग अजून. हम्म कसे टाकतात मासे शी टाका आता
येता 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 औंगा ती औंगा
शी कशी बघ
शेवाळी.
अगे औंगा औंगा ती हय ती काळी हय ती काळी हलतात ती ती पाण्यात हलतात ती
तुला काय आता पाण्यात होलते घे कोणी
अगे ह्या ती झाडा
औंगा ती मला
अरे बघ हे बघ घरे येतात.
बघ
हे बघ घरे येतात मासे गावचे आता मासे गावात तसा आहे तो डोंगरीवर.
काय नाही का?
काय नाही गावता गावतात मरे मासे.
काय नाही काय घरी अडू यायची आमची ना
असं तर हटेल ना.
हा ठीक आमची.
मासे पटापट लागतात.
अरे यो आहे मोटरसायकल बघ्या बघ्या
तो लागलो त्याका.
बघ.
काला
सुळसुळीत फरशी घातल्या नी बघ.
हो वाट्या घातली झाली, वाट्या कसली घातली?
गिजन रुमात घातली बघ तसली कलर. आता खालचे जाऊया मा आधी ती एक.
त्यांका तापय कौशी ताव जाऊ, कौशी पुढे पुढे धावता.
काय गुंडे कसे बघ कितके. थंयसर गेल्लो ते बघ होडी लागलेले नी बोटी सुटलेले, बोटी सुटलेले बघ.
ये पुढे बघून तर जाताना माशी घेऊन जाते मा, मासे घेऊन जाते मा.
सुळसुळीत घातली मी मासे गवळ मासे अडू बाई असतले 15.
उद्या सोमवार सकाळी.
आता खूप झाले, असं रुपयाचे झाले.
आज नको पूर्णाचं जातलो बरोबर तो आणि परत काकी
आता कोण नाही, सगळी जातो.
सगळीच जातो वाजली
हा
बस
सुळसुळात जाता.
काय आला?
गुन्हो काढता बाहुबली. चल बस. हो
बस आहे का?
बसला पाटकडे बस. हा हा पळ पळ पळ.
नाही पाकिट आणलं रे, आपणाक पाकिट नको, पैसे नको.
तर काय बरोबर.
हा काहीतरी घेऊन गावता ना खाऊ काहीतरी घेऊया.
काय घेतलं?
मासे बिशे गावले.
मासे गरग लागे का सगळ्यांना?
माश्या खाली आहेत भरपूर.
योग घरी टाकी का सगळेजण?
हा माश्या गावले भरपूर खाली.
होय बाबा गुडा गुडा सुद्धा पायाची
माश्या खाली गावले ते हे स्वस्त.
बाबा बाबा
हे खरे आणि दिसते बेळे.
स्टार पिस्सा
अरे अर्धोच गावलं मरे, अर्धो ख.
अर्धा जितो.
अरे वा जितो हा
अरे बघ दाखव ही जितो
हो
जिवंत ह्यो फ्रेश हा माल.
आ. कोण बोलला जितो आ?
नाही
जितो अयो. ही चावतो चावतो
तुका काय गावना नाही गो?
चावतो.
तुका काय नाही गावा?
होय माझा एक फोटो काढ मामा.
भाऊजीकडे काय शोधत आजचा काय सोय करतात.
बाबा जितो गावले बघ, जितो गावले.
अमेझॉन 600 रुपये 400 रुपये कला 600 रुपये 400 रुपये गुणी अमेझॉन वरती.
गुंडे तो तो काय तो ह्याका गावलो ना भारी म्हणजे भारी. हे एक बटना कशी हो ह्यो बघ,
ते धवळे बघायचे बाबान धरल्यान ते
हा
हे बघ जबरदस्त.
बाबान
हे
हा बघ बटन कसा जी इतक्या.
हे माका हे दात कुसलेलो दात.
हळदी घुसली,
<laughs> पण तो ह्यो भारी दिसता बटन.
हळदी घुसली.
ते बघू कधी बघू ना ना
मी कोल्डा जागा घेताला
मस्त हा कुत्रो घेतायला घे.
ख
काय बसला
अरे बघ तरी किती मस्त.
ख
कुत्रो बघ बेटा कसलो बघ बघता बघ. हा दोघंही बघ कसले टमटमी. हो ये
हा म्हणता घेऊया.
हा चुक चुक ये ये मोठ्या तोंडाचो ये ये तो बघ कसे रो भिजतले ना हे.
आणखी हो का तीन.
नाही रे आता पोरगी पाणी असेल बघोडी कशी.
ते खडे पाण्यातच चालतली होडी, रस्त्यावर चालतली.
खोल पाणी हा.
खय गे?
हे तुळशी कशी?
हा ती.
कसा फोडून काय काय केला मग डोंगरावर केला काय.
पाण्यातच चालतली.
हरे हरे गुन्हे.
तेव्हा
हा.
ते गुन्हे बघे ते ना खडपाचे गुन्हे.
त्यांनी हल्ले मासे हल्ले आता.
हो, ते मासे हल्ल्यान वाटत.
कोणी कोणी?
ह्याच्यात ते बघ, ते बघ खालते कुर्ले झडतस, कुर्ले काय काय ते बघ बघ.
तरी मासे धरतो वाटतं.
कौशू वर भाऊ टॉवर.
होय. जा जा.
चला या.
अरे यो व्ह्यू बरो येता.
हा, बंदरावर टाकले. तसेच मारा.
धर गो.
फोटो काय व्हिडिओ, फोटो काय व्हिडिओ.
ही माझी चेडू आहे.
ही जगवा. आणि जावई.
जावई, जावई.
पप्पा हो.
हे काय दोन नंबर जावई तो.
नका सुपारी लागलो.
गाडी आहे, गाडी आहे.
तू मांगरा म्हणून दवरता.
होय, होय. ते मका काढूच्या आधी हे चिंगळी काढी, चिंगळी.
सुपारी उले पडता तू आणि मांगरा म्हणून दवरता.
ते बरोबर लागतं याचे. हा, ते नाकरू म्हणा. हा, आता म्हणजे तुम्ही बरे वाटले ते.
म्हणा व्हिडिओ
हा, मग व्हिडिओ दिसणार नाही, सगळी फॅमिली घेतली.
लागणारी.
लागणार.
सांग मला आता बोल. सुपारी दिता म्हणून सांगा.
गणेश.
काढले फोटो काढले.
ते का व्हडले माहिती. अरे सुळसुळीत जमीन हा ती गो चिमल्या सोनू एक तर काय ह्या का नागड्याच्या बाहेर वाणा होय.
बघून ना.
नाकरुशी धरा होय, नाकरुशी. हा.
नागड्याच्या बाहेर.
नाकरुशी नाकरुशी.
हे काय ह्या मोडून गेले काय रे ह्या इथून वाट केले.
येता का विकत घेतले का?
मोडल्यानी दिवस दिवस वाट ते सर ह्या हा कुर्ल्यात.
मरण गुळगुळीत जाऊन पडन नाकतो नाकतो.
सवा अगं सुळसुळीत ती मग पाणी होय सर येतात वरते.
बरोबर.
लाटा मुद्दा
हा?
हवा जाते खडपाच्या खाती.
काय?
गुंडे बघ पाणी जाऊन जाऊन सुळसुळीत झाले बघ काय कितक्या.
तर व्हिडिओ काढ. हा, तू व्हिडिओ काढ.
तुम्ही मध्ये राहा, आम्ही काय नाही.
तुम्ही तिघांच्या मध्ये राहा, आम्ही साईड.
व्हिडिओ काढून काय रे? व्हिडिओ चालू आहे तो. फोटो काढ, फोटो काढ. अरे, फोटो क्लिक कर.
हे तुळशीच्या या कडे.